नमस्कार लाडक्या बहिणींनो, प्रश्नाचे उत्तर व्यवस्थित देऊनही बऱ्याच लाडक्या बहिणींना आणखीनही खूप समस्या आहेत. जवळपास मी तुम्हाला सांगतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये दोन दोनशे तीन तीनशे कमेंट येत आहेत आणि प्रत्येक रिपीटेटेड प्रश्न विचारत आहेत. आज परत एकदा मी तुम्हाला एक शेवटचा व्हिडिओ बनवून सांगतो की नेमकं काय आहे प्रकरण हे सगळं, कोणाला पैसे भेटले कोणाला नाही भेटले आणि पैसे भेटणार न भेटणार या सगळ्या प्रकरणाचा मी उलगडा ऑलरेडी केलता. मात्र तुम्हाला दाखवतो काय प्रश्न चालले तर आणि कोणत्या जिल्ह्यात काय प्रॉब्लेम चालू आहेत ते. बघा, मी सकाळी स्पष्ट सांगितलं होतं तुम्हाला की लाडक्या बहिणींनो घाबरायची गरज नाही. तुम्ही घाबरता कशासाठी? घाबरायचं कोणा असतं ते सांगतो पहिले. आता तुम्हाला घाबरायची गरज असेल तर तुम्ही लक्षात ठेवा, काय तुमच्या नावावर चार चाकी गाडी आहे का? चार चाकी गाडी नावावर आहे का? आणि असेल तर केव्हा असेल? करंट स्टेटसमध्ये. करंट जर गाडी होती विकली ते नाही, करंट स्टेटसमध्ये. सेकंडमध्ये तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट आहात का? गव्हर्नमेंट सर्वंट आहात का? नाही. <clears throat> ठीक आहे. आणि यानंतर मात्र चारचाकी गाडी, तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट आहात का? तुमचं अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे का? ठीक आहे. हे उत्पन्न कसं मोजमाप असतं ह्याचं मी तुम्हाला सांगतो. जर तुमची सॅलरी दर महिन्यात खात्यामध्ये तुमच्या तीस हजार रुपये येत असेल तर मात्र तीस हजार गुणिले बारा किती होतात? सॅलरी क्रेडिट असते ती, आणि ते पण अकाउंटची टॅली होती, असं उत्पन्न टॅली होत नाही. आणखीन एक तुम्हाला त्याच्यात पद्धतशीर सांगतो, जर तुम्ही म्हणत असाल मी मजुरी करते, दिवसाला मला पाच हजार रुपये पडतात, मात्र त्याचा आणि सरकारचा काही संबंध नाही. सरकार तुमचे कोणते पैसे बघते? सरकार तुमच्या खात्यामध्ये जे सॅलरी क्रेडिट होते आणि ज्या कंपनीत तुम्ही कामाला असताल, ज्या संस्थेत तुम्ही कामाला असता, तिथे जर तुम्हाला सॅलरी क्रेडिट दर महिन्याला खात्यात होते आणि सॅलरी क्रेडिट नावाने होत असेल आणि तिथं जर तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर असेल तरच तुम्हाला घाबरायची गरज आहे. आणि जितक्या लाडक्या बहिणी आहेत, माझ्या मते नव्याण्णव टक्के लाडक्या बहिणी अशा सॅलरी क्रेडिट वाल्या नाहीच येतात. ज्या होत्या त्यांनी फॉर्मच भरला नाही आणि ज्यांनी फॉर्म भरला त्यात एखादी टक्का असतील ज्यांच्या सॅलरी क्रेडिट होत असतील. बाकीच्या लाडक्या बहीण नव्याण्णव टक्के त्यांचे जे आहे तसे म हातावरचे कामं आहेत <clears throat> आणि हातावरच्या कामाची सॅलरी खात्यात क्रेडिट होत नाही. त्यामुळे हा मुद्दा तुम्हाला समजला का अडीच लाख उत्पन्न कोणतं ग्राह्य धरलं जातं? तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये सॅलरी क्रेडिट होते का दर महिन्याला तीस हजार, पंचवीस हजार, पंचवीस हजारनं किती होतो? <clears throat> पंचवीस हजार गुणिले बारा किती होतात? तीन लाख, म्हणजे अडीच लाखाच्या वर उत्पन्न झालं. अशालाच भीती असते, त्याच्या खालच्याला नाही. जर तुम्हाला दहा हजारानं सॅलरी क्रेडिट होत असते तर बारा महिन्याची किती व्हायले तर एक लाख वीस हजार, म्हणजे अडीच लाखाच्या खाली उत्पन्न आहे. घाबरायची गरज आहे का? नाही. तर ही ही गोष्ट लक्षात ठेवा. एक गोष्ट काय, चारचाकी गाडी, दुसरी गोष्ट गव्हर्नमेंट सर्वंट, तिसरी गोष्ट अडीच लाखाच्या क खाली उत्पन्न. आता चौथी गोष्ट काय आहे, तुमच्या घरात कोणी इन्कम टॅक्स भरतो का? आता इन्कम टॅक्समध्ये काय प्रश्न असतो, जर तुम्ही मुलगी आहात, तुमचे वडील इन्कम इन्कम टॅक्स भरत असाल तर तुम्ही कटू शकता. मात्र तुमचा नवरा आहे, तुमचं लग्न झालेलं आहे, बरोबर आहे, मात्र तुमचा सासरा इन्कम टॅक्स भरत असेल तर याचा आणि तुमचा काहीही संबंध नाही. ही गोष्ट तुम्हाला लक्षात आली पाहिजे. तर इन्कम टॅक्स कोणी भरत असेल तर असं इन्कम टॅक्स भरणारं पाहिजे, त्याच्यामुळे ह्याच्यात पण कोणी बसत नाही. तर मग यानंतर मात्र ह्या सगळ्या शक्यता ज्या आहेत तुमच्यासोबत घडले नाहीत. आता एक गोष्ट सांगतो, आज मला किती कमेंट आल्या आणि कुठून कुठून, एक धुळेची आली, एक नंदुरबारची आली, एक जळगावची आली, एक नाही भरपूर आली, आता परभणीची आली, नांदेडची आली, पुणे जिल्ह्यातून विशेषतः जास्त आले. आता यानंतर मात्र मला वाटतंय जळगावची पण एक आली, बुलढाण्याची एक आली, जालन्याची एक आली, यानंतर मात्र नांदेडची आली, नांदेडची पण आली. यानंतर मात्र मी पाहतोय म्हणजे बऱ्याच ठिकाणी बऱ्याच तालुक्यामध्ये अशा कमेंट आल्यात की आमची सॅलरी म्हणजे आमची लाडकी बहीण क्रेडिट झाली नाही. मात्र त्यांना एक सांगतो, आणि आणखीन एक गोष्ट तुम्हाला आणखीन एक सांगतो, एकाच मी अशा केसेस टॅली केल्या आहेत आज, एकाच परिवारातील ह्या दोन व्यक्ती आहेत, दोन्ही जावा जावा आहेत, पण एका जावाला चार दिवसाखाली दीड हजार आले, मात्र दुसऱ्या जावेला चार दिवसापासून पैसे नाही आले. या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे की सॅल तुमचं जे लाडकी बहिणीचं क्रेडिट आहे ते पाच तारखेपासून सुरू झालं आणि टिल डेट आजपर्यंत सुद्धा आहे. उद्या पण राहणार, परवा पण राहणार, तेरवा पण राहणार, चौदाव्या दिवशी पण राहणार. त्याचं कारण काय आहे, कारण सरकारचं जे बजेट आहे ते कमी आहे आणि सरकार टप्प्याटप्प्याने बजेट जे आहे टाकत आहे. यामुळे जे आहे एकाच तालुक्यात एकाच गावात शंभरपैकी पन्नास जणीला पैसे यायलेत, पन्नास जणीला येईनात. त्या पन्नास जणींनी घाबरायचं का? घाबरायचं नाही. मी तुम्हाला आणखीनही लाडक्या बहिणीला सांगतो की तुम्हाला घाबरायची अजिबात गरज नाहीये. बिनधास्त राहा, तुमचा पैसा कुठंच जाणार नाही. बिनधास्त राहा, बिनधास्त बिलकुल राहा, बिनधास्त. कारण तुमचा पैसा सरकार कट कोणत्या गोष्टीवर करेल? एक तर तुमचं अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलं पाहिजे, तुमच्याकडे कार असली पाहिजे, तुम्ही स्वतः गव्हर्नमेंट सर्वंट असले पाहिजे, नाहीतर तुम्ही टॅक्स पेयरच्या घरात असले पाहिजे. याच्यापेक्षा जास्त कोणतेच कायदे आणि कानून नाही. एकवीस वर्ष ते पासष्ट वर्ष आपल्या वयच आहे, ह्या सगळ्या गोष्टी लागू आहेत. त्याच्यामुळे सरकार जे आहे दररोज रात्रीच्या वेळेस, मी तुम्हाला परत सांगतो, दररोज रात्रीच्या वेळेस डी बी टी होत आहेत पैसे. आता लाडक्या बहिणींनो, परत तुमच्या मनात हा प्रश्न नाही पडला पाहिजे की माझे पैसे आले नाही तर हिचे पैसे आले, ह्या जिल्ह्यातून आले मात्र ह्या जिल्ह्यात आले नाही. अहो, तुमच्याच जिल्ह्यात, तुमच्याच तालुक्यात, तुमच्याच गावात दहापैकी दहा जणांना पैसे आले नाहीत, हे तुम्हाला कन्फर्म सांगतो मी. कारण अशा कमेंटवरून आपल्या लक्षात येईल की पूर्ण जिल्ह्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला संपूर्ण जिल्हा झालेला नाही आहे कव्हर. त्यामुळे टप्पा चालू आहे. हा आज एक टप्पा चालू आहे. आज समजा एक लाडक्या बहिणीला मी सांगतो एक तेहतीसशे कोटीचं बजेट लागत असेल तर आज तीनशे कोटीच्या बजेटमध्ये काही, उद्या तीनशेच्या काही, कसं असतं, सरकारकडेही काही प्रॉब्लेम असतात, काही समस्या असतात. याचा अर्थ असा नाही की तुमचा फॉर्म त्रुटीत आहे. ठीक आहे, त्रुटीत फॉर्म आहे, आम्हाला भेटणारच नाहीत का, एवढं टोकापर्यंत नका जाऊ, इथपर्यंत नका जाऊ, असं काहीच होणार नाही आहे. तुम्हाला तुमचे पैसे वेळेवरच भेटतील. मी सांगतो तुम्हाला, ह्या पंधरा तारखेपर्यंत, येत्या पंधरा तारखेपर्यंत सगळ्यांच्या खात्यात पैसे क्रेडिट होतील. निश्चिंत राहा, बिनधास्त राहा. आणि काही प्रॉब्लेम एखाद्याच्या फॉर्ममध्ये आलाच तो सुद्धा सरकार त्रुटीमध्ये दाखवून त्याच्यावर निर्णय काढेल. त्याच्यामुळे तुम्हाला भ्यायची अजिबात गरज नाही. भीता कशामुळे, भिवू नका. तुमचे पैसे तुमच्या हक्काचे आहेत, सरकारच्या योजनेचे आहेत, तुम्हाला भेटतील. फक्त पेशन्स धरा, वाट बघा आणखीन चार दिवस, पैसे आरामात आज ना उद्या, आज ना उद्यामध्ये पडून जातील. बस व्हिडिओचं सांगणं एवढंच होतं. मागचा व्हिडिओसुद्धा याच गोष्टीसाठी केलता, मात्र तरीही मला त्याच्यावर दोन एकशे कमेंट आल्या. मग मी एवढं सांगूनसुद्धा काय फायदा होत आहे? प्रत्येक लाडकी बहीण जर विचारत असेल, सर आमच्या जिल्ह्यात नाही आली, इथे नाही आली, मग एवढं व्हिडिओमध्ये ओरडू ओरडू सगळी माहिती काढून सांगून काहीच फायदा नाही होत ना. आहे प्रत्येक गोष्ट टप्प्याटप्प्याने चालते. कधी सरकार अल्फाबेटिकली चालू करतं प-, पेमेंट करणं, कधी सरकार जे आहे, अ, वयाच्या हिशोबाने चालू करतं, म्हणजे ज्यांचे वय छोटे आहेत. कधी सरकार साठच्या पुढच्या लाडक्या बहिणींना चालू करतं, कारण त्यांना गोळ्या औषधासाठी लागतात. असे अल्फाबेटिकली पैसे येत असतात, काही त्यांचे काय क्रायटेरिया असतात. घाबरायची बिलकुलच गरज नाही आहे. बिनधास्त राहा, निश्चिंत राहा, पैसे येऊन जातील, कुठेच जाणार नाही. चार दिवसात सगळ्यांचे पैसे पडतील. वेगळी काही अपडेट असेल तर मी नक्कीच देईल. व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्यासोबत जोडून राहा, चॅनलला सबस्क्राईब करा.